नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण चौथे, शूद्र आणि आर्य यांचा संघर्ष. पॉईंट चार. आर्य लोक, त्यांची हिंदुस्थानावरील स्वारी व त्यांनी दास व दस्यू यांच्यावर लादलेली गुलामगिरी याबद्दल आत्तापर्यंत माहिती दिली. आर्य लोकांच्या बाजूला प्रामुख्य देऊन वरील माहिती दिली आहे. दास व दस्यू ही नावे कोणत्या अर्थाने वापरली आहेत? ती नावे वंशवाचक अर्थाने वापरली आहेत काय? दास, दस्यू हे शब्द वंशवाचक अर्थाने वापरले आहेत असे ज्यांचे मत आहे ते पुढील गोष्टींवर भर देतात. एक, मृद्रवाक आणि अनस हे दोन शब्द दस्यूंची विशेषणे म्हणून ऋग्वेदात वापरले आहेत. दोन, दास हे कृष्णवर्णाचे आहेत असे ऋग्वेदात आलेले दासांचे वर्णन. मृद्रवाक हा शब्द ऋग्वेदात चार ठिकाणी वापरला आहे, ती ठिकाणे खालीलप्रमाणे. पहिले ठिकाण एक एकशे चौऱ्याहत्तर दोन, दुसरे ठिकाण पाच बत्तीस आठ, तिसरे ठिकाण चार सहा तीन आणि चौथे ठिकाण सात अठरा तीन. मृद्रवाक या विशेषणाचा अर्थ रांगडी भाषा बोलणारा असा आहे. रांगडी भाषा ही वंशभिन्नता दाखवणारी खूण धरता येईल काय? रांगडी बोली वंशभिन्नता प्रस्थापित करते असे म्हणणे शुद्ध पोरकेळ होय. अनस हा शब्द ऋग्वेदात वापरलेला आहे. या शब्दाचे भिन्न अर्थ करणारे दोन पंथ आहेत. एक पंथ प्रोफेसर मॅक्स मुलरचा आणि दुसरा सायनाचार्याचा. प्रोफेसर मॅक्स मुलरच्या मते अनस याचा अर्थ नाक नसलेला किंवा चाटे नाक असलेला माणूस असा होतो. आर्यवंश व दासवंश हे परस्परांपासून भिन्न होते. या सिद्धांताचा पुरावा म्हणून अनस हा शब्द व त्याचा वरील अर्थ ही पुढे मांडण्यात येतात. सायनाचार्याच्या मते अनस म्हणजे बिनतोंडाचा, म्हणजे चांगली बोली न बोलणारा. प्रोफेसर मॅक्स मुलर व सायनाचार्य हे अनस हा शब्द निरनिराळ्या पद्धतीने उच्चारतात, म्हणून त्यांचे अर्थ भिन्न झाले आहेत. अ अधिक नस असा उच्चार प्रोफेसर मॅक्स मुलर करतो, तर अन अधिक अस असा उच्चार सायनाचार्य करतो. प्रोफेसर मॅक्स मुलरच्या उच्चाराप्रमाणे अनसचा अर्थ नाक नसलेला असा होतो. प्रोफेसर मॅक्स मुलर व सायनाचार्य यांच्या उच्चारापैकी कोणाचा उच्चार बरोबर धरावा? सायनाचार्याचा उच्चार चुकीचा आहे असे मानण्यास बरेच पुरावे आहेत. एक पुरावा असा की सायनाचार्याच्या उच्चाराप्रमाणे अनस या शब्दाचा अर्थ अर्थहीन वाटत नाही. दुसरे कारण असे की दस्यू हे बिननाकाचे लोक आहेत असा उल्लेख वैदिक वाङ्मयात कोठेही सापडत नाही. असे असता बिननाकाचे लोक असा अर्थ होईल अशा हेतूने अनस या शब्दाचा उच्चार करणे उचित नाही. अनस हा शब्द रुद्रवाक या शब्दाचा समानार्थी शब्द आहे असे समजूनच अनसचा उच्चार केला पाहिजे. वरील विवेचनावरून हेच दिसून येते की दस्यू हे आर्य वंशाव्यतिरिक्त इतर वंशाचे लोक होते असा निष्कर्ष काढता येत नाही. दास हे कृष्णयोनी आहेत असे ऋग्वेदात वर्णन आहे. या वर्णनावरून काही निष्कर्ष काढण्याच्या अगोदर इतर काही गोष्टींचा विचार करणे जरूर आहे. पहिली गोष्ट अशी की कृष्णयोनी हे दासांचे वर्णन ऋग्वेदात फक्त एकाच ठिकाणी आले आहे. दुसरी गोष्ट अशी की हे वर्णन खरेखुरे आहे की केवळ अलंकारिक स्वरूपाचे आहे हे समजून घेतले पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की कृष्णयोनी हे शब्द ऋग्वेदात वापरलेला ते दास हे खरोखरच काळ्या रंगाचे होते ही वस्तुस्थिती दाखवण्यासाठी की दास कृष्णवर्णी नसतानाही त्यांना ते शब्द अपमान करण्याच्या हेतूने वापरले होते हे समजणे कठीण आहे. वरील सर्व मुद्द्यांची बरोबर फोड करून सांगितल्याशिवाय दास हे कृष्णयोनी आहेत असे ऋग्वेदात म्हटले आहे, केवळ ते कृष्णवर्णी वंशाचे असावेत असा निष्कर्ष काढणे योग्य होणार नाही. या बाबतीत ऋग्वेदातील खालील ऋचा लक्षात घ्याव्यात. ऋग्वेद सहा बारा दहा. हे वज्री, तू तुझ्या शक्तीने दासांना आर्य करून टाकलेस, दुष्ट लोकांना तू सुष्ट केलेस, ती तुझी शक्ती आम्हाला दे, म्हणजे तिच्या प्रभावाने आम्ही आमच्या शत्रूंना पादाक्रांत करू. ऋग्वेद दहा एकोणपन्नास तीन. इंद्र म्हणतो, मी दस्यूंचे आर्यत्व नष्ट केले आहे. ऋग्वेद एक एकशे एकावन्न आठ. हे चंद्रा, आर्य कोण आहेत व दस्यू कोण आहेत हे तू शोधून काढ आणि आर्य व दस्यू यांना परस्परांपासून दूर ठेव. वरील ऋचांपासून असे स्पष्ट झाले की आर्य व दास आणि दस्यू यांच्यात जो भेद होता तो शारीरिक स्वरूपाचा किंवा वंशसूचक वर्णाचा नव्हता. अशी वस्तुस्थिती होती म्हणून दास व दस्यू यांना आर्य होता येत असे. ही वस्तुस्थिती लक्षात घेतली तर आर्य व दास यांना परस्परांपासून दूर ठेवण्याचे काम इंद्राला दिले होते, त्याचे औचित्य कळून येते. काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.